महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सोलापूर शाखेच्या वतीने होळी पौर्णिमेनिमित्त होळी करा लहान, पोळी करा दान हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात 1000 पोळ्या समितीच्या वतीने संकलित करण्यात आल्या असून गोरगरिबांना देण्यात येणार आहेत. भारतात दरवर्षी होळी सणाला 28,000 क्विंटल लाकडे जाळली जातात. लाकडांची किंमत कोट्यवधींच्या घरात असते. त्यामुळे आपली राष्ट्रीय संपत्ती आणि ऊर्जा साधने खूप मोठ्या प्रमाणात वाया जातात. इतकेच नव्हे तर त्यामुळे खूप मोठे वायू प्रदूषण होते. म्हणूनच होळी अगदी छोटीशी वाळलेला पालापाचोळा आणि काड्या काटक्यांनी वापरून करावी. होळीचा नैवेद्य म्हणून पुरणपोळी टाकण्यापेक्षा गरिबीमुळे उपाशीपोटी जगणाऱ्यांना पुरणपोळी दान करणे जास्त हितकारक आहे, असे यावेळी सांगण्यात आले.
तर आम्ही होळी करा लहान आणि पोळी करा दान हा उपक्रम राबवित आहोत. भारतामध्ये दरवर्षी होळीच्या सणाला कोट्यावधी लाकडे ही जाळली जातात आणि ज्याच्यामुळे आपल्याकडे असणारं खूप मोठा ऊर्जेच्या स्रोताचं आपण वाया घालवत असतो हे ऊर्जेचा स्रोत. आणि त्याच्यामुळे फक्त ऊर्जेचा स्रोत वाया जातो असं नाही, तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वायू प्रदूषणसुद्धा होतं. कारण अनेकदा या लाकडांमध्ये ओली लाकडं, चांगल्या झाडांची लाकडंसुद्धा तोडून, फांद्या तोडून या होळ्या पेटवल्या जातात. एकमेकांमध्ये चढाओढ असते, स्पर्धा असते, तुझी होळी मोठी का माझी होळी मोठी. आणि त्याच्यासाठी अक्षरशः कुणाच्या खिडक्याची तोडून लाकडं आण, कुणाच्या घराजवळचं फर्निचर उचलून खुर्च्या घेऊन ये, अशा पद्धतीने पुठ्ठे गोळा कर, कागदं टाक, अशा पद्धतीने वेगळ्या वेगळ्या प्लास्टिकचा कचरासुद्धा त्याच्यामध्ये टाकला जातो आणि अशा पद्धतीने मोठ्यातली मोठी होळी बनवण्याचा प्रयत्न केला जातो.